भाऊ नको ना, भाऊ संग.
आप उसके साथ खेल लो.
या, या, होळी, होळी. नाही रे, नाही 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 नाही. नाही आलं, नाही आला, नाही आला. नाही आला. Yes. नळ आला, नळ, नळ आला, नळ, नळ आला.
बिट्टू, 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 अरे बिट्टू, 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 इकडे बिट्टू. ए बिट्टू, ते ते उचलून टाका त्या पिचकारी.
काय तिथं ठेवलं ना ते खुर्चीवर.
पिचकारी ठेवून दे बेटा ते. हॅलो. हॅलो जयेश, घर आणि गार्डन छान आहे. Thank you. सजावट. होळीच्या शुभेच्छा सगळ्यांना.
तुम्हाला गार्डनचे नाही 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 नाही, आईला, मला नाही, ती करते हे सगळं. हे बघा, हे सजावट केलेली आहे. तेही दिसते ना हे पॅरोट, हे नकली आहे, नाही तर म्हणाल की म्हटलं आपण ठेवलाय बा म्हणून. नकली आहे ते, असंच म्हणजे आम्ही असली नाही करत त्यांना, हे असंच म्हणजे केलेलं आहे ते सजावटीसाठी. हे मडके यांना कलर पेंट करून त्याच्यामध्ये झाड लावलेले आहे. <laughs> निरमा नको घालू त्याच्यात.
झाला का खेळून? हो का? मी तर म्हणलं बाबा खेळून राहिला म्हणलं.
का कमेंट्स करा सगळ्यांनी, मग मी तुम्हाला नंतर होळी खेळताना दाखवीन मस्त. सोमनाथ मुकणे माकुणे, हाय सोमनाथ दादा, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं.
ये.
अहो दादा, Happy Holi तुम्हाला, स्वागत आहे सगळ्यांचं.
ये कलर करून का?
म्हणजे 12 वाजता ड्युटीहून येतो म्हणून डॉक्टर येतो.
आली.
इकडे खेळा बाळा. राजू दादा हाय हाय हाय.
दुसऱ्या इकडे याची घरी तर पुरा दलदल करून टाकला आहे ना. हा लेकराईनं हे नुसते हे आले आहेत ना नातवाचे नाही का मित्र खूप पोटच्या आणलं ना गाज्यानं ते आहे ना खूप जमा केलं नातवाईनं.
गोंडे कारभारी गोंडे, Happy Holi कारभारी दादा, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं सगळे नवीनचं आणि जुन्यांचं पण, सगळे पाहुणे मंडळींचं स्वागत आहे.
या मग.
लाईक लाईक, धन्यवाद धन्यवाद. काय चाललंय आका? काय नाही, होळी खेळणं सुरू आहे. चेहरा काळा कुट्ट झालेला आहे, पण दाखवलं मी आता चेहरा काळा. तर होळी आहे ना,
चवऱ्या नंबराची.
होळी होळी होळी. अभिराम, होळीच्या खूप खूप शुभेच्छा ताई तुम्हाला. Thank you Abhiram. तुम्ही कुठून आहात अभिराम? आणि कारभारी तुम्ही पण कुठून आहात? प्लीज कमेंट करा. राजू दादा शॉर्ट छान अक्का, thank you. Raj Ranveer, hello hello Raj Ranveer, कुठून आहात तुम्ही? हॅलो तुम्हाला. अभिराम नागपूर, नागपूर, मी पण नागपूरवरून बोलत आहे अभिराम, स्वागत आहे तुमचं मनापासून. होळीच्या शुभेच्छा सगळ्यांना माझ्याकडून. अभिराम नागपूरला कुठे? राज रणवीर, हिंगोली, हिंगोली. धन्यवाद धन्यवाद तुम्हाला, धन्यवाद.
बाय राजू दादा, बाय तुम्हाला. होळीच्या शुभेच्छा सगळ्यांना. काळजी घ्या. हो, तुम्ही पण तुमची काळजी घ्या. आणि मस्त कारभार बीड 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 बीड. धन्यवाद कारभारी गोंडे, तुम्हाला बीड वरून बघत आहे तुम्ही. सॉरी, 100 वेळा बाय. अरे बापरे. बीड. अभिराम, तुम्ही नागपूरला कुठे राहता? स्वागत आहे सगळ्यांचं, सपोर्ट करा सगळ्यांनी. तो बा छोटासा Happy Holi. टाकळगव्हाण, तालुका पाथरी, जिल्हा परभणी. तुलसीदास महिपाल. तुलसीदास दादा, तुमचं खूप खूप स्वागत आहे. Happy Holi तुम्हाला. अभिराम IT park जवळ राहतो. अच्छा. मी नागपूरला राहते. तर खूप खूप मनापासून स्वागत आहे सगळ्यांचं. सगळ्यांना मनापासून धन्यवाद, लाईव्हला तुम्ही आले. शॉर्ट व्हिडिओ बघा. Homemaker Shital हे कॉमेडी चॅनल आहे आणि सगळ्यांनी सपोर्ट करा. Homemaker Shital comedy channel आहे. नागपूरला तापमान कसे आहे? नागपूरला तापमान आता वाढत आहे दादा. आतापर्यंत नव्हतं, पण आता कालपासून वाटत आहे थोडं. होळीनंतर तर ते तापमान वाढतेच. आपण नागपूरला कुठे राहता? मी कामठीला राहते मी. ओ बिट्टू, मला नाही माहित. अरे बापरे, सर्दी झाली तुम्हाला होळी खेळून असं वाटते ना? नाही, होळी तर खेळत नाही मी, ह्या मुलांनी लावलं तर. <laughs> हो, असं वाटत आहे थोडं नाक भरलं. काल कसं झालं, काल ते मी थोडीशी गेली होती, माझ्या आजीचा मृत्यू दिवस होता, तर तिकडचं पाणी पिण्यात आलं. अरे बेटा, आता पडला असता तू. झालं झालं, फेकून दे आता, झालं, नाही खेळू आता. हा, दीदीला दे.
कमेंट्स करा सगळ्यांनी पटापट. तुमचा चेहरा दिसत नाही. अहो, माझा चेहरा का नाही तर काय सांगू तुम्हाला, पूर्ण भरलेला आहे माझा <laughs> चेहरा, पण मी दाखवलेला आहे चेहरा.
ए नको रे, नको रे.
पूर्ण माझा चेहरा नाही का पिवळा पिवळा काळा काळा झालेला आहे. तुम्ही ओळखणारही नाही Homemaker Shital आहे का म्हणून, म्हणून मी दाखवत नाहीये.
मग. नाही नाही बाबा नाही.
मग हे पोरं कसे खेळून राहिले. ए ओरडा ओरडा नको, ओरडा नको, तिकडे नको जाऊ. ए उधर नहीं घुसना, उधर नहीं घुसना, उधर नहीं घुसना. कमेंट्स करा सगळ्यांनी. बनली का पुरणपोळी वगैरे? नाही, कालच झाली वाटते पुरणपोळी. अभिराम, खूप जास्त प्रमाणात मेकअप केल्यामुळे ताई आपला चेहरा दाखवत नाही आहे. अगदी बरोबर, बरोबर अभिराम, हो हो <laughs> बरोबर आहे. कसे वाटले तुम्हाला व्हिडिओज? कसे वाटतात शॉर्ट व्हिडिओ? बघा सगळ्यांनी नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. नवीन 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 जे आहे सगळे त्यांनी सबस्क्राईब करा चॅनलला आणि शॉर्ट व्हिडिओ बघा. नक्की सपोर्ट करा Homemaker Shital या चॅनलला. Homemaker Shital हे कॉमेडी चॅनल आहे आणि सपोर्ट करा सगळ्यांनी. आता थोड्या वेळात माझी बहीण येणार आहे आणि मग परत आम्ही होळी खेळू, मग तुम्हाला मी दाखवते. हां, बाप्पा अजून झाली नाही का खेळून होळी? नाही ना बाप्पा, आता माझी बहीण येणार आहे. आता सगळे होळी खेळतील. आता अजून होळी तर खेळत नाही, पण आता हे काय म्हणतात, थोडेसे मुलांसोबत थोडा एन्जॉय तर करावंच लागते. मुलांसोबत खेळावं लागते होळी. तुम्ही नाही खेळली का होळी? तुम्ही नाही खेळत का होळी? आज दाखवलेच नाही सगळ्यांनी चेहरे होळीचे. तर सगळ्यांनी सपोर्ट करा. Homemaker Shital हे कॉमेडी चॅनल आहे.
लाईक करा सगळ्यांनी. शॉर्ट व्हिडिओज बघा. ताई नाही ताई, मिस you Holi. का बरं नाही खेळली? खेळायला पाहिजे ना, तिथे तर खेळत असतील ना, मुली वगैरे खेळत असतील ना? जे आहेत आपले ते त्याच्याच सोबत खेळायचं, मुलांसोबत खेळायचं. कमेंट्स करा सगळ्यांनी. कमेंट्स करा. इकडे नाही खेळत कोणी होळी. हो का? हा हा, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. अच्छा. मग का बरं तिथं खेळायला पाहिजे. आपण नागपूरला काय करता? तुलसीदास महिपाल. नाही, मी आता सध्या जॉब करत नाहीये. मी हाऊसवाईफ आहे आता, म्हणजे जॉब नाहीये मला. मी घरीच घरीच राहते मी. काही नाही होत, दाखवा चेहरा आजच्या दिवस. हो हो हो, बरोबर आहे तुलसीदास दादा, मी दाखवला चेहरा. तुमचा चेहरा मी दाखवला. हे बघा, काय हरकत नाही. होळी आहे तर आहे, चेहरा दाखवला मी, त्याच्यात काय आहे? हे बघा, असा चेहरा आहे, मग कसं दाखवणार आहे आपण? असं पूर्ण लागलेलं आहे हे चेहऱ्याला. दिसते का? मग किती चेहरा माझा. खूप छान आहे, काही हरकत नाही. बरोबर आहे, होळी आहे ना, होळीच्या दिवशी असंच दिसतं सगळे. मुलांनी लावलं तर मी म्हटलं लावा बाबा, पहा बरं, म्हणून मी नाही दाखवला. हाय ताई, हाय हाय. झाले का होळी खेळून? दादा, झाले का होळी खेळून? आमच्याकडे मुलं खेळत आहेत, मुलांनी लावलेलं आहे. लाईक, धन्यवाद धन्यवाद.
केलं लाईक. हो हो, करा करा, सपोर्ट करा.
काही
ए ए ए ए ए, त्याच्यात पाय नको, तुटन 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 तुटन. रे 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 रे, चोट रहा था क्या अभी बेटा? पाय घालून. जयेश काय म्हणता? लाईक डन. हे बघा, झाला का रे? झाला का होळी खेळून? हे बंद कर आता, बंद कर. झालं असं, बंद कर.
गुलाल कौन सा? फोर व्हील कौन सा? Purple, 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 purple.